पितृ आशीर्वाद देत देत नाहीत कोण म्हणते तुम्हाला? कोण म्हणते? कोण म्हणते? वाड वडिलांना आशीर्वाद दिलं की त्या लेकराचं बरं होते, कधी बी लक्षात ठेवा. ज्याच्या पाठीमागं वाडवडिलाचा आशीर्वाद नाही का त्यांचं कधीच बरं होत नाही. तुका म्हणे पितृ आशीर्वाद देती आणि कल्याण इच्छिती तया कुळा. नागपूर प्रतीतला अभंग आहे, वक्ते बाबा म्हणायचे, तुका म्हणे पितृ आशीर्वाद देती आणि कल्याण इच्छिती तया कुळा. बोरीच्या झाडाखाली दगड होता, बोलता बोलता राहिलो होतो मगाशी. बोरीच्या झाडाखाली दगड, दगडावर आपल्या बापाला ठेवलं, पण एका हातानं बाप धरला आणि एका हातानं पाणी टाकायचं. कशी कंबर धुवायची? सून पाठीमागून आली. पाठीमागून आलेल्या सुनानं बांगड्या अशा मागं सारल्या, वाजुनी म्हणून बरं, बांगड्या मागं सारल्या, मागं सारल्या आणि नवऱ्याला सांकेतिक शब्दात खुणवलं, धनी. चोखोबरायला त्यांची बायको धनी म्हणत होती, धनी. तुम्ही कधी कधी मालक जरी म्हणी जा, लय हरिपाठ वाचिन, तुळशीला लय येडे घालणं, हे सोंग मला सांगू नका. नवऱ्याला किती आदरानं बोलतात ते सांगा. जी बाई नवऱ्याच्या दिवसात तीनदा पाया पडती का, तिच्या मी चपला सगट पाया पडतो. मी नाही, पंढरपुरातला पडतोय. तिचं नाव लोपामुद्रा, लोपामुद्रा, लोपामुद्रा. हो, धनी म्हणायचे, धनी धनी. काय ग, तुम्ही मामांजींचा खांदा धरलाय, पाणी तुम्ही टाका, धोत्र मी सोडील, कंबर मी धुईल. तर चोखोबरायच्या डोळ्यातलं टपकन पाणी खाली पडलं. तर त्यांच्या वडिलाचं नाव होतं दाद्या रानोबा, रानोबा नाव होतं. तर रानोबाने विचारलं, चोखा, बापाची कंबर धुवाची म्हणून रडतोस का रे? तुला माझा बोध झालाय? नाही म्हणजे बाबा, नाही. रडू कशा चालतं? बायको सासरेची कंबर धुवाली, पाणी गिळून टाकलं, आटवलं पाणी डोळ्यातलं आटवलं आणि सोयराबाईनं कंबर सोडली. धोत्र भरलेलं होतं, फेकून दिलं आणि स्वतः कंबर धुतली सासऱ्याची. आता जे नेसवायचं धोतर होतं हे ओलं होऊ नये, ओलं होऊ नये म्हणून डोक्यावरचा पदर वाढा, पदर वाढा आणि आपल्या सासऱ्याची कंबर पुसली, सासऱ्याची कंबर पुसली. काही काही बायकांचे पदर श्रेष्ठ होते. पदर माथ्याचा काढीला आणि बाळनंदाचा पुशीला. नामदेवरायच्या आईचा पदर श्रेष्ठ होता. तिनं दीपावलीच्या पहिल्या पाण्याच्या दिवशी भगवान शिवशंकराचं आणि पंढरपुरातले मालक आंघोळीला गेले त्यावेळेला चेहरा पुसला होता. काही काहीचे पदर अधिकारी. बाईनं सासऱ्याची कंबर पुसली, धोत्राची गाठ मारली, मालकाला हात जोडले, मामांजीनं मध्ये घ्या, बाजेवर टेकलं. म्हातार म्हातार होतं, शेवटचा काळ होता. त्या दिवशी 2ला सूर्य ढळल्याच्या नंतर रानोबा महाराजांची प्राणज्योत मालवली. दुपारच्या 2 वाजता सूर्य ढळल्याच्या नंतर. हा प्रसंग आहे सकाळी 10 वाजल्याचा. बाजूवर म्हाताऱ्याला टेकला आणि म्हाताऱ्यानं आवाज दिला, चोखा, ए चोखा.
जी बाबा बैस म्हणले. बाजेवर बशिलं. एक विचारू बाळा, पुरुषाची कंबर तीन बायकांनी धुवावी. नवऱ्याची कंबर जर धुवायची वेळ बाईला आली असेल तर तिनं कसल्याही प्रकारची शंका न करता नवऱ्याची कंबर धुवावी. हजारो पंढरपूरच्या वाऱ्या केल्याचं पुण्य तिला प्राप्त होईल. एक माईनं लेकराची कंबर धुताना लाजायचं नाही बंडू बुवा, जिजा लाजायचं नाही. दोन, आणि वयस्कर बापाची कंबर जर पोरीला धुवाची वेळ आली असेल तर बापाला लेकरू समजून पोरीनं कंबर धुवाची, तिला इतकं पाप लागत नाही. हजारो सप्ती केल्याचं पुण्य प्राप्त होते. रानोबानं सांगितलं, चोखा माझी मंडळी वारली म्हणजे तुझी आई वारली, माझी आई पण वारली, तुझी आजी पण वारली, आणि माझी मुलगी बुलढाणा जिल्ह्यात आहे, मेहुणा राजा गावामध्ये. इतक्या दूर ती मंगळवेढ्याला येऊ शकत नाही. एक बोलू का चोखा, माझी कंबर धुताना बांगड्याचा आवाज आलता रे. बाईनं कंबर धुतली ती आरती कोण असेल ती? बाबा तुमच्या सुनबाईनं धुतली. काय वाटलं असेल ऐकलं? काय वाटलं असेल चोखोबाला, रानोबा महाराजाला काय वाटलं असेल? डोळ्यातून पाणी मावत नव्हतं, इतकं पाणी येत होतं. चोखा सुनबाईनं कंबर धुतली. जी म्हणले बोलवतो, बोलून घेतलं. सोयरा जी बाबांनी बोलवले, प्रणाम केला सासऱ्याला. माय माय शब्द पडला सासऱ्याच्या तोंडातून, माय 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 जी बसते पाय त्याला. सासऱ्याच्या बाजावर कसं बसावं? माय तुला लेक म्हणून विनंती करतो, पोटची पोरगी म्हणून विनंती करतो, बस इथं. सासरं लागत बसली. एक विचारू बाई तुला, काय सासऱ्याची कंबर धुताना तुला लाज वाटली नाही? नाही. तुला किळस वाटली नाही? नाही वाटली. तुला मळमळ झालं नाही? नाही वाटली. असं कसं शक्य आहे ग? कसं शक्य आहे? लेकरानं जास्त वेळ चिवळल्याला काला माय खात नाही. दुधाचा काला जर लेकरानं जास्त वेळ चिवळला तर माय खात नाही. आणि तू सासरेची कंबर धुताना तुला मळमळ झालं नाही, हे कसं शक्य आहे? ऐका मामांजी, तुमच्यासारखे माझे वडील होते, पण ते जात राहिले, मृत्यू पावले. तुमची कंबर धुताना मी तुम्हाला सासरा समजिलं नाही, तुमची कंबर धुईपर्यंत तुम्हाला बाप समजिलं, बाप बाप समजिलं.
नेसायला एकच धोतराचा तुकडा होता. कंबर कोणी पुसली? ह्या पदरानं पुसली. रानोबा नावाच्या वारकऱ्याने वरी तोंड केलं, देवाला हाक मारली, देवा या भारतात एक नंबरची सून दिलीस रे. तिनं सासऱ्याला बाप समजून त्याची कंबर धुतली आणि या पदराने माझ्या कमरेचं पाणी पुसलंय. लक्षात ठेव, तुला असाच पदर एक दिवशी डोक्यावर घ्यावा लागेल. 27 दिवस पंढरपुरातल्या मालकानं लुगडं नेसलं. चोखोबाची बहीण झाला सारंगधर आणि उघडा वहिनीदार हाका मारी. कोण म्हणते पितृलोक आशीर्वाद देत नाहीत? शरीरानं जरी गेले असतील दादा तरी आशीर्वादानं तुमच्या घरात अप्पा, अण्णा, भरत सर, डॉक्टर आशीर्वादाच्या रूपाने दादा कायमस्वरूपी तुमच्या मागे राहावा अशी पितृलोकांच्या चरणी प्रार्थना करतो. तितकाच आशीर्वाद दिला नाही, देवा माझ्या सुनानं घाणकाम केलंय, तुला तिचं घाणकाम करावं लागन, बाळा ते धुतलेत, इतक्यानं नाही, असा आशीर्वाद दिला. देवा माझ्या सुनाला असं पोरग दे, मी झाल्यावर भजन केलंय, माझं पोरग झाल्यावर भजन करतंय, ते झाल्या झाल्या भजन करील. उपजताची कर्ममेळा आणि वाची विठ्ठल सावळा. झाल्या झाल्या भजन करत होतं, त्याचं नाव होतं कर्ममेळा. कुठं बसिला? द्वादशीच्या दिवशी, सोमवारची एकादश आलती, सोमवारी एकादशी, विमान उतरले पंढरीशी आणि एकादशीचा जागर झाला आणि द्वादशीला जेवायला एकीकडून चोखोबाराय घेतले, एकीकडून सोयराबाई घेतल्या आणि कर्ममेळा मांडीवरी मांडीवर घेतलं. तर कर्ममेळ्यानं श्रुतीला विचारलं, हे श्रुती माते, जगाच्या बापाच्या मांडीवर बसायची माझी लायकी नाही, मला बशिलं कस काय? तर श्रुतीनं देवाला विचारलं, देवा तुम्ही कर्ममेळा चोखोबाचा मुलगा मांडीवर कस काय घेतला? तर देवानं श्रुतीला सांगितलं, श्रुती याच्या माईनं सासऱ्याची कंबर धुतली होती, याच्या माईनं सासऱ्याचं अंग पुसलंय पदरानं, म्हणून याच्या माईचं पुण्य इतकं होतं, म्हणून मला याला मांडीवर घ्यावं लागलंय. तुका म्हणे पितृ आशीर्वाद देती आणि कल्याण विच्छित तया कुळा. अर्ध्या मिनिटात आदरांजली दिली.
निधियां निधिपते सकल सुधियनि छंद काल वय जायन्ते इन्मख वय तति सुधि छंदा वय सकल सुधा वय जायन्ते शंख तिस्रात्रो हिरण्य श्रात काग तिस्रात्रमुच्यन्ते यक्षलोकं किन्नर लोकं इत्यादि लोकपालायो दिक्पालाय तिदारुहासमं परमहंस वय जायन्ते रक्तचंदनम अरक्त पुष्पं अंगुष्ठाधिष्ठानभयो नागबली भयाप्ते भय त्रिपिंडी भय नारायण नागबली भय कुटिल भयो शास्त्रावुच्यन्ते नन्तिया पिंडोदक भय जायन्ते पिंडोदक भय जायन्ते पिंडोदक भय जायन्ते.
सलिल भयतति सुधियनि छंदति कालत्रय भय सकल सुरा ममि कृतु जन भय व्यालाक्षायन सुधि काल भय चंदेचो हिरण्य श्राद्धो भय जायन्ते अपसव्या भय सकल सुरा गंगोदक भय तीडांजली लुप्त पिंड भय वासानो वासां सकल छंद पुरा शंख श्राद्ध भय मुच्यन्ते शंख श्राद्ध भय मुच्यन्ते कागति श्राद्धो हिरण्य श्राद्धो जायन्ते न सकल सुरा लुप्त पिंडो भयजना लुप्त पिंडो भयजना लुप्त पिंडो भयजना. पुंडरीक वरदा हरी ज्ञानदेव माऊली ज्ञानेश्वर महाराज की, श्रीमंत श्री जगद्गुरु तुकाराम महाराज की, भारत माता की. वंदे वंदे वंदे. गौ माता की जय. सद्गुरु जोग महाराज की जय.
झालेली सेवा भगवंताच्या चरणी समर्पित करतो. माझ्यासारख्या सर्वसामान्य अल्पज्ञानी छोट्याशा बाळूला दादांच्या उदक शांतीचं कीर्तन करण्याचा योग येतो. माझं महत्भाग्य जिजा भागून घेऊ आता. ज्ञानेश्वर माऊली.